अकोल्यातील पशुवैद्यकीय दवाखान्याजवळ असलेल्या बंद घराला अचानक आग लागल्याने एकच खळबळ उडाली. आगीची माहिती मिळताच महापालिकेच्या अग्निशामक पथकाने तत्काळ घटनास्थळी धाव घेऊन आग आटोक्यात आणली. या आगीत घराचे काही प्रमाणात नुकसान झाले असले तरी सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. आगीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. दरम्यान शहर पोलीस ठाण्याचे ठाणेदार संजय गवई आणि त्यांचे सहकारी घटनास्थळी दाखल झाले होते. स्थानिक नागरिकांनी आग लागल्याची माहिती महापालिकेला दिल्यानंतर त्वरित कारवाई करण्यात आली. संपूर्ण परिस्थिती नियंत्रणात असून अधिक तपास सुरू आहे.
आग कशामुळे लागली हे तर काही कळलं नाही, पण एक म्हातारी आजी आमच्या इथं बागातल्या देवीमध्ये तिथं राहते, तर ती आम्हाला सांगायला आली की इथं आग लागली. आम्ही तसंच त्वरित दोन मिनिटामध्ये इथं पोचलो आणि आम्ही आग विझवली पूर्णपणे. त्यात जीवितहानी वगैरे काही झाली नाही आणि त्यात कोणतंही एक कोणत्याही प्रकारचं नुकसान पण झालेलं नाही आहे.
काय?
तिथं सध्या तर कोणी राहत नाही, हे थोडे भिकारी लोक राहत होते इथं, पण ते ताबडतोब तिथून निघून गेले, त्याच्यामुळे जीवितहानी वगैरे काही झाली नाही. आगीवर पूर्णपणे नियंत्रण आले, कोणत्याही प्रकारचं काही हानी वगैरे झाली नाही. शैलेश निकोले, वाहन चालक.